माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांचं एकूण राजकारण समजायला फारच संयम लागतो. त्यांचे डाव हे सहजासहजी समजत नाहीत आणि हीच त्यांच्या नीतीची खरी ओळख आहे असं सुद्धा बोललं जातं. पण अर्थात त्यांनी घेतलेले सगळेच निर्णय हे प्रभावशाली ठरलेत असंही नाहीये, कारण की अनेकदा त्यांच्या निर्णय प्रक्रियेमुळे त्यांना त्याची किंमत सुद्धा मोजावी लागली आहे. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर पक्षाचं काय होईल, कसं होईल या शंकेला त्यांनी आपल्या कार्यपद्धतीतनं जोरदार उत्तर दिलं. मुख्य म्हणजे पदमुक्त झाल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं सगळा व्यवहार सांभाळला ते कौतुकास्पद आहे. पण काही निर्णय हे त्यांच्या छबीला मलिन करू शकतात अशी चर्चा आहे. विशेष म्हणजे सध्याचा जर विचार केला तर अशा काही बाबी आपल्याला लक्षात येतात की ज्यामुळे uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाचं राजकारण हे फसू शकतं. महत्त्वाचं म्हणजे विधानसभेच्या तोंडावर त्याचा जास्त प्रभाव दिसू शकतो, हो हो आणि होऊ पण शकतो. आता या नेमक्या कोणत्या बाबी आहेत आणि त्याचा परिणाम कसा होतोय हे सगळं काही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आता काँग्रेस पक्ष आणि शिवसेना ह्या दोघांची पण विचार प्रणाली ही अगदी विरुद्ध आहे. काँग्रेस पक्षाबद्दल शिवसेनेची भूमिका किती जहाल होती हे आपण सगळ्यांनीच बाळासाहेबांच्या अनेक भाषणांमधनं पाहिलंय. पण आता जेव्हा भारतीय जनता पक्षासोबत संबंध खराब झाले त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आघाडीसोबत जायचं ठरवलं होतं. अर्थात पुरोगामी विचारांचा प्रभाव वाढावा असं मत असणाऱ्या नागरिकांना ते पटलं सुद्धा, पण हिंदुत्वाचा नारा देणाऱ्या अनेक नागरिकांना ती भूमिका पटलेली नव्हती. पण आता स्वतः उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतलाय, त्यामुळे तो वाद मनामध्ये दाबून ठेवला गेला. पण दिवसेंदिवस बदलत जाणारी गणितं बघितली तर आज काँग्रेस पक्ष ठाकरे यांना टेक ओव्हर करून सुसाट वेगानं पुढे गेलाय आणि ह्याचं मुख्य उदाहरण आपण सगळ्यांनीच लोकसभेत पाहिलंय. आता काँग्रेसच्या सभेमध्ये ठाकरे जात आहेत, त्यांचा गमछा गळ्यामध्ये टाकतात किंवा अगदी कालचंच उदाहरण जर घ्यायचं झालं तर ते म्हणाले की राजीव गांधी हे उशिरानं समजतायत. हे वाक्य बाळासाहेब ठाकरेंच्या अनेक सैनिकांना वेदना देणार आहे असं दिसून येतं. आता गोष्ट इथपर्यंत आली आहे तर आगामी काळामध्ये शिवसेना काँग्रेसच्या मांडीवरच ठेवली तर काय करायचं असा संताप सुद्धा अनेकांच्या मनामध्ये लपलाय अशी पण चर्चा आहे. यातलं दुसरं कारण म्हणजे महाविकास आघाडीमध्ये वाद सुरू झालेत. त्यांच्या या अंतर्गत वादामध्ये कुठे ना कुठेतरी uddhav thackeray मोठं कारण असू शकतात, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा चेहरा केंद्रस्थानी ठेवण्यात आलेला होता. कदाचित त्यामागे हिंदू मतांचं गणितही असू शकतं, पण त्यांचा फायदा आघाडीला किती झाला ह्याबद्दल अनेक ठिकाणी शंका सुद्धा व्यक्त करण्यात आली. पण आता विधानसभेची समीकरणं ही लोकसभेपेक्षा प्रचंड कठीण आणि वेगळी सुद्धा असतात. ते लक्षात घेऊन काँग्रेस केंद्रस्थानी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या पक्षाचा उमेदवार पाहतील, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांचा पक्ष आणि काँग्रेस यांनी कमी जागा घेऊन कमालीचं प्रदर्शन केलंय. आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची त्यांना फार काही गरज वाटत नसेल. त्यातल्या त्यात मतांचं विभाजन करणाऱ्या अनेक गोष्टी तयार आहेत. अशावेळी मुख्यमंत्री पदाचं वारूळ जोपासणाऱ्या पक्षाला सापाच्या दंशाची भीती ही असणारच ना. पण आघाडीमध्ये हे जे काही वाद निर्माण होत आहेत ह्यामागे कुठे ना कुठेतरी uddhav thackeray हेच आहेत असं बोललं जातं. शरद पवारांच्या अनुपस्थितीमध्ये दिल्लीवारी केली, त्यामुळे अनेक शक्यता अजून बळावल्या जात आहेत. यामधलं तिसरं महत्वाचं कारण म्हणजे महाविकास आघाडीतलं बिघडणारं संतुलन. आता जेव्हा महाविकास आघाडी त्यामध्ये ऍड झाली आहे आणि यशस्वीपणे पुढे यायला लागली आहे तेव्हा त्यांच्या गरजा वेगळ्या होत्या. अर्थात त्यामुळे प्रत्येकाच्या अहंकाराला मर्यादा सुद्धा होत्या. आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर ह्यामध्ये जमीन आसमानचा फरकही दिसतोय. तिन्ही पक्षांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. विशेष म्हणजे एकमेकांची गरज, त्यामुळे असलेला विश्वास कमी झालेला दिसतोय. त्यामध्ये वंचित, मनसे, मनोज जरांगे पाटील, ओबीसी समाज या सगळ्याचा पाहण्याचा दृष्टिकोन आघाडीमधल्या प्रत्येक पक्षाकडे वेगळा आहे. आता साहजिकच त्यामुळे आघाडीचं जे संतुलन होतं ते बिघडत चाललंय. आता ह्या बिघडत असलेल्या गणितामध्ये बेरीज करायची संधी असताना uddhav thackeray संधीचा फायदा घेत नाहीयेत, उलट ते त्याला अजून गुंतागुंतीचं करतायत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सांगलीमध्ये थोडा विचार करून जर का भूमिका घेतली असती तर ठाकरेंचं तिथे नुकसान झालं नसतं. बरं, तो अनुभव आलेला असताना सुद्धा पुन्हा त्याच चुका uddhav thackeray करतायत अशी सुद्धा सगळीकडे चर्चा आहे. आता ह्या कारणांमुळे uddhav thackeray खरंच स्वतःचं नुकसान करून घेतायत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.